आज आपण एकदम पौष्टिक अशी ही शेपूच्या भाजीपासून आणि मुगाच्या डाळीपासून बनवलेली पकोड्याची रेसिपी पाहणार आहे. मेथी पकोडे आणि पालक पकोडे तर तुम्ही खाल्लेच असतील, पण हे शेपू पकोडे तुम्ही नक्की करून पहा. तर करूया रेसिपीला सुरुवातच. सुरुवातीला मीडियम साईजचा एक कांदा चिरून घेतलेला आहे. एकदम बारीक असा हा कांदा चिरून घ्यायचा आहे. नंतर आपण थोडीशी कोथिंबीर पण चिरून घेणार आहे. भरपूर अशा भाज्या घालून तयार केलेले हे पकोडे खूप चविष्ट असे लागतात. तर यानंतर आपण एक बारीक हिरवी मिरची पण कट करून घेणार आहे. नंतर आपण शेपू पकोडे बनवते, तर यासाठी एक मूठ भरून शेपूची भाजी स्वच्छ धुवून बारीक अशी चिरून घ्यायची. यानंतर मुगाची डाळ भिजत ठेवलेली आहे. ही एक वाटी भरून मुगाची डाळ घेतलेली आणि अर्धी वाटी उडदाची डाळ तीन ते चार तास भिजवून घेतलेली हे दोन्ही डाळी. तर हिरवी मुगाची डाळच या ठिकाणी वापरली तर आणखीन चविष्ट आणि पौष्टिक अशी ही रेसिपी तयार होते. या ठिकाणी तुम्ही मुगाची डाळ पिवळ्या कलरची पण वापरू शकताय. या दोन्ही डाळी पाणी न घालता छान अशा वाटून आणायच्या, थोड्याशा जाडसर अशाच वाटून आणायच्या त्या दोन्ही डाळी. या पद्धतीने ह्या डाळी वाटून एका बाउलमध्ये काढून घेतल्या. तर याच्यासाठी लागणारा मसाला तयार करूया. गॅसवर फोडणी पॅनच ठेवलेला आहे आणि त्यामध्ये एक चमचा जिरे, एक चमचा धने आणि आठ ते दहा काळी मिरी घालून घेतलेली आहे. छान तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. नंतर तीन ते चार लसूण पाकळ्या बारीक कट करून घालून घ्यायच्या आणि आता हे सर्व मिक्सरला फिरवून आणायचे आपल्याला. मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले. जाडसर असं हे याची पूड तयार करून आणलेली आहे. तर हे पाहू शकताय तुम्ही, या पद्धतीने जाडसर पूड तयार करून आणलेली आहे. आपण आता हे वाटलेल्या डाळीमध्ये ही मसाल्याची पूड घालून घ्यायची. दोन चमचे घालून घेतली. थोडासा कांदा बारीक कट केलेला, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि अर्धीच वाटी या ठिकाणी शेपूची भाजी घालून घेतलेली. अर्ध गाजर पण या ठिकाणी किसून घालायचे.
गाजर जर तुम्ही घातलं तर याला मऊसरपणा आतून छान येतो या मूग डाळ पकोड्याला. नंतर या ठिकाणी आपण एक बटाटा पण किसून घालून घेणार आहे. तर हा बटाटा पण किसून झालेला आहे. नंतर अर्धी वाटी कांद्याची पात घालून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचे आणि लाल तिखट घालून घेतलेले थोडंसं अर्धा चमचा आणि अगदी पाव चमचा हिंग घालून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण छान असं मिक्स करून झाल्यानंतर आपण हे पकोडे तयार करायला घेणार आहे. त्यासाठी गॅसवर कढईमध्ये तेल तापायला ठेवलेले आणि त्यातलं थोडंसं तेल आपण या पकोड्याच्या मिश्रणात घालून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे छान तेल घालून, म्हणजे तेल घातल्यामुळं खुसखुशीतपणा येतो या पकोड्यांना. आणि हे पकोडे आता आपण हातानेच तळायला घालून घेणार आहे. तर या पद्धतीने गोल गोल आकाराचे हे पकोडे तयार करून घ्यायचे आणि एक एक करून कढईत तळायला सोडून द्यायचे. गॅसची फ्लेम टाकत असताना एकदम लहान करायची आणि गॅस लहान मोठा करत करत सर्व पकोडे तळून घ्यायचे. खूप छान हे पकोडे तयार होतात, एकदम चवीला मस्त लागतात. मेथीचे किंवा पालकचे पकोडे तर आपण नेहमीच बनवतो, पण शेपू पकोडे तुम्ही नक्की करून बघा. आता हे पकोडे आपण दोन्ही साईडनी छान तांबूस रंग येईपर्यंत तळून घेणार आहे. जर तुम्हाला तळून खायचे नसतील तर तुम्ही ह्याचं मिश्रण आप्पे पात्रात घालून शॅलो फ्राय पण करून खाऊ शकताय. पण या पद्धतीने खूप चविष्ट अशी ही रेसिपी तयार होती. तर तुम्ही पाहू शकता खूप छान असा रंग पण येतो आणि चवीला पण खूप छान असे पकोडे तयार होत आहेत. सर्व पकोडे तयार करून झाल्यानंतर सर्विंग डिशमध्ये काढून घेतलेले आणि या पद्धतीने हा एक तुम्ही पाहू शकता खूप छान खुसखुशीत असे पकोडे तयार झाले. चटणीसोबत किंवा सॉससोबत खूप छान लागतात. तर ही रेसिपी नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.